आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
आगरी सेनेच्या माध्यमातून वसई विरारकरांच्या जनतेकडून समस्या जाणून घेण्यात आल्या. आगरी सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष कैलास पाटील यांच्या नेतृत्वात मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. विरार महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आगरी सेनेने शेण का लावू नये असे जनजागृती करत आपला संताप व्यक्त केले व आंदोलन करण्यात आलेले आहे. भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आगरी सेना रस्त्यावर उतरून 40 इमारतींच्या बेकायदेशीर कारवाईला आळा घालण्यासाठी व स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे. भूमाफियांकडून सर्वसामान्य व्यक्तींना धमकवण्याचे काम या भ्रष्ट अधिकारीला सोबत घेऊन करत आहेत. महानगरपालिकेचे भ्रष्ट उपाध्यक्ष, आयुक्त यांच्या विरोधात आगरी सेना व सर्व वसई विरारकर एकत्र जमले आहे. आगरी सेनेने पुकारलेल्या आंदोलनात जोपर्यंत भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासनातून बेदखल करत नाहीत, तोपर्यंत आंदोलन हे कायमस्वरूपी असेच चालू राहणार. मी सर्वसामान्यांसाठी त्याचा न्याय हक्कासाठी लढा देत राहील. एकही भूमाफियांना गोरगरिबांची जागा काबीज करू देणार नाही. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत असाच लढा आमचा चालू राहील, असे महाराष्ट्र राज्याचे आगरी सेनेचे उपाध्यक्ष कैलासकाका पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
हा आवाज मंत्रालय, मी सांगतोय मुख्यमंत्री आणि माझ्या उपमुख्यमंत्र्यांना, जर तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन पाहिजे असेल तर ह्या 2-3 लोक जे आहेत जे भ्रष्टाचाराचे आणि असेल तर ह्यांची नार्को करा, माझी नार्को करा. मला जी शिक्षा तुम्ही द्याल तुम्ही ते तयार आहे घ्यायला. मला जी शिक्षा तुम्ही द्याल, मला फासावर टाका, माझी काय म्हणणं नाही. मी ते सांगत असाल तर मी खोटं सांगतोय. भ्रष्टाचार करून कमीत कमी 10,000 करोडचा मलिदा रेड्डींनी आणि येणाऱ्या चार पाहिजे की नाही? मग आम्ही काय चुकीचं बोलतो? मग मोदीजींनी सांगितलेलं आहे की बिल्डिंगवाले आहेत, माझे भाजीवाले आहेत, त्यांना आज आपण आगरी सेनेजवळ तिकडे टोकन देतो आहोत. तर तुम्हाला ज्या लोकांना काय बोलायचं असेल त्यांनी समोर प्रश्न विचारावे, आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत. बोला. आणि आजपासून आमचं चाललं शेण फेको आंदोलन येणाऱ्या 3 महिन्यामध्ये जो भ्रष्ट अधिकारी असेल महानगरपालिकेचा बिंदास टाका, तुमचा सत्कार 1 ऑगस्टला आपण गडकरीला करू. मित्रांनो, प्रचंड पैसा गोळा करायचा, बांधायचा आणि त्यांच्या फॅमिलीला सुखी करा आणि गोर गरीब तिकडच्या शेतकऱ्यांना आंदोलन कामगारांना भिकेला 2 लाख 2 लाख रुपये बांधकामामध्ये तोडतो, आता पैसे द्या सगळेच जण. म्हणून पूर्ण चेतावणी आहे, तुमचं पण नाव आहे, ओपनली सांगतो, जिथे यांच्या गाड्या दिसतील फेका शेण. आगरी सेना तुमच्या विरुद्ध लढतोय. माझ्या गोर गरीब चालवून देणार नाही. आजपासून आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. जिथपर्यंत भ्रष्ट अधिकारी असेल तिथपर्यंत त्याच्यावर शेण फेकलं जाईल. ज्याच्यावर केस करायचे असेल तर करा. कैलास पाटील पण जेलमध्ये तयार आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.